आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ वरील विटा ते तासगाव हद्दीतील रस्त्यांची दुरावस्था दूर करावी ऍडव्होकेट वैभवदाता पाटील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ हा अतिशय रहदारीचा मार्ग आहे सातारा जिल्हा व सांगली जिल्हा जोडणारा मुख्य महामार्ग असल्याने या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ सांगली जिल्ह्यातील औद्योगिक व शेती विषयक मालाचे दळणवळण मोठ्या प्रमाणात होते त्यामुळे या रस्त्यावर अवजड वाहनांचेही प्रमाण अधिकच असते आणि या महामार्गावर जागोजागी रस्त्यांची तुतर्फा साईडपट्टी व्यवस्थित नसल्याने त्याचबरोबर त्यावर काटेरी झाडे झुडूप मोठ्या प्रमाणात वाढले असल्याने सतत लहान मोठे अपघात होत असतात या अपघातात प्रवाशी मोठ्या प्रमाणात जखमी होऊन काहींना जीव गमवावा लागत आहे तरी साईडपट्टी व्यवस्थित करून त्यावरील झाडेजुडूत काढून प्रवाशांना प्रवास करण्यास रस्ता व्यवस्थित करावा त्याचबरोबर सध्या पावसाचे दिवस असल्याने सदर महामार्गावर जागोजागी खड्डे पडले आहेत त्यात पावसाचे पाणी साचल्याने प्रवाशांना रस्त्याचा अंदाज येत नसल्याने सुद्धा खूप अपघाताचे प्रमाण वाढले असल्याचे निदर्शनात येत आहे तरी सदर महामार्गावरील सर्व खड्डे सुद्धा त्वरित भरून द्यावेत याबद्दल सांगली जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष ऍडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी या गोष्टीचे गांभीर्य ओळखून माननीय कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग विभाग कोल्हापूर बांधकाम भवन येथे लेखी निवेदनाद्वारे मागणी करून सदर कामाबाबत तात्काळ संबंधितांना आदेश द्यावेत अशी मागणी केली स्टार वन न्यूज वर्तमान अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा